ग्रामपंचायत आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत पिंगुळी यांच्या वतीनं सोमवारी 7 एप्रिलला सकाळी 9 वाजता पहिला कार्यक्रम होणार आहे. आमदार निलेश राणे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ होणार आहे. शालेय मुलं आणि पालक यांच्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा असून मोबाईल, आजची मुलं आणि पुस्तक तसंच मुलांचं हरवलेलं बालपण या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामपंचायत पिंगुळीमार्फत अशा प्रकारचे वर्षभर विविध कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती पिंगुळी सरपंच अजय आकेरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अजय आकेरकर, शशांक पिंगुळकर, मंगेश मस्के, अन्वी बांदेकर, सागर रणसिंग, मंगेश चव्हाण, केशव पिंगुळकर, राजेश निवतकर उपस्थित होते. पाहूयात.
नमस्कार. श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव रामेश्वर, परमपूज्य सद्गुरू राऊळ महाराज, अण्णा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावित झालेली अशी पावनभूमीमध्ये आपलं पत्रकार बंधूंचा ते ग्रामपंचायत पिंगुळीच्या वतीने स्वागत करतो. आमचा एक प्रमुख उपक्रम म्हणजे ग्रामपंचायत आपल्या दारी हा एक उपक्रम राबवण्यासाठी आपण गेले दोन वर्ष मी सरपंच पदावर बसल्यानंतर हा उपक्रम राबवणं हे डोक्यात जरा विचार होता. त्याचप्रमाणे आमचे ग्रामपंचायत सदस्य सर्व आहेत, त्या सदस्यांनी हा उपक्रम राबवण्यास चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे पहिलाच आपण ह्या एक वर्षभरामध्ये जे काही कार्यक्रम नियोजित करणार आहोत त्याबाबत आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. आणि ग्रामपंचायत पहिलाच आपण एक उपक्रम राबवतोय म्हणजे आताच्या जीवनशैलीमध्ये मोबाईल आणि हरवलेले लहानपण मुलांचं हरवलेलं आहे बालपण, त्या संदर्भातलं एक प्रास्ताविका ठेवलेली आहे आणि मुलाखती ठेवलेल्या आहेत आणि परिसंवाद ठेवलेला आहे. आणि त्यासाठी आमचे आमदार साहेब, कलेक्टर साहेब, CO साहेब यांचं प्रमुख वक्ते म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आणि प्रमुख वक्ते म्हणून 5 जणांचं प्रोफेशनल असे वक्ते आम्ही आणलेले आहेत. आणि त्यासाठी साधारण 200-250 मुलं असतील आणि पालक 200-250 पालक असतील, असा 500-600 जणांचा एक चांगला उपक्रम आपण सोमवार दिनांक 7 तारीख 9 वाजता इकडनं आपल्या ग्रामपंचायतीकडनं ग्रंथदिंडी म्हणून ग्रंथदिंडी साजरी होणार आहे. या ठिकाणी उद्घाटन सोहळा होऊन बँड वाजपच्या साहित्याने आपण मठामध्ये जाणार, राऊळ महाराज मठात, आणि त्या ठिकाणी आपला हा पुढचा उद्घाटनाचा कार्यक्रम होऊन परिसंवाद होणार आहे. आणि प्रमुख मोबाईलमुळे ज्या बालपणाची निखळता आणि निरागसता हरवली आहे का, हा प्रश्न आमच्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून किंवा ग्रामपंचायत सरपंच म्हणून किंवा पालक म्हणून आम्हाला पडलेला आहे. त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे, मोबाईलमुळे वाचन संस्कृती ऱ्हास होते का, पालकांचे पालकत्व गेले कुठे, मोबाईलमुळे बालगुन्हेगारी वाढून पालकांच्या आरोग्यावर परिणाम होईल का, या संदर्भातले जे काही प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नांचं कुठेतरी उत्तर मिळावं आणि भविष्यातील आपली पिढी कुठेतरी चांगली व्हावी यासाठी एक ग्रामपंचायतीने उपक्रम राबवण्यासाठी ही आज आपल्यासमोर पत्रकार परिषदेमध्ये म्हणणं मांडतोय.
आपण यामध्ये शुभारंभाचं पुष्प म्हटलं, साधारण हा कार्यक्रम त्याचं कालबद्ध काय म्हणजे किती दिवस चालणार आहे?
एकच दिवसाचा कार्यक्रम आहे हा. आता म्हणजे
नाही, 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 ग्रामपंचायत आपल्या दारी हा उपक्रम याची कालबद्धता काय आहे?
हा 1 एप्रिल ते 31 मार्च या दरम्यान, म्हणजे वार्षिक आर्थिक वर्ष जे असतं ग्रामपंचायतचं, त्या वर्षामध्ये असे अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत. त्यात शालेय मुले हा एक पहिलाच उपक्रम घेतला आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना कृषी विषयक मार्गदर्शन शिबिरे, बियाणे, खते वाटप, वृक्ष लागवड या संदर्भात साधारण मे ते जूनमध्ये आपली शेती संदर्भातलं चर्चासत्र असेल. त्यानंतर आरोग्यविषयक आरोग्य तपासणी उपचार जुलै ऑगस्टमध्ये असेल. स्वच्छता व ग्राम श्रमदान शिबिरे या संदर्भात सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीमध्ये असतील. महिलांसाठी व्यवसायभूमिक रोजगार विषयक मार्गदर्शन, महिला बचत गटासाठी अभ्यास दौरा या संदर्भात नोव्हेंबर डिसेंबरमध्ये त्यांचं नियोजन केलेलं आहे. पिंगुळी क्रीडा सांस्कृतिक महोत्सव राबवणे, पिंगुळी क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे साधारण जानेवारीमध्ये. आणि याच वर्षी आपण चालू केला आहे तो असं पिंगुळी महोत्सव, त्याला पण आपण कुठेतरी या वर्षभरातल्या कार्यक्रमाच्या आयोजन करणार आहोत. आणि अपंग कल्याण आर्थिक सामाजिक मागास उन्नती अभियानांतर्गत विविध सहाय्यक उपक्रम राबविणे हा एक उपक्रम आपला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण <clears throat> फक्त ग्रामपंचायत इलेक्शन पुरते किंवा कुठची इलेक्शन आल्यानंतर आपण प्रत्येकाच्या दारी जातो, त्याऐवजी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी किंवा सरपंच या नात्याने आपण ठरवले की आपण दर महिन्याला 2 महिन्याने किती वार्डसभा घेऊन त्यांच्या संपर्कात जाऊन त्यांच्या काय अडचणी असतील या संदर्भात माहिती घेणे, या संदर्भात आपण एक वार्डसभा म्हणून एक नियोजन करणार आहोत. ग्रामपंचायत आपल्या दारी हा उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वप्रथम राबवणारी ही पहिलीच आमची पिंगुळी ग्रामपंचायत. आणि पिंगुळी ग्रामपंचायतीची स्थापना 4 ऑक्टोबर 1956 मध्ये झाली. तरी मी सर्व ग्रामपंचायत जिल्ह्यातील ग्रामपंचायत सरपंच अधि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना विनंती करेन की अशाच पद्धतीचे उपक्रम आपल्या स्तरावरून राबवण्यात यावेत, जेणेकरून आपल्या भविष्यातील मुलं ज्या पद्धतीत आता भरकटली गेलेली आहेत ती कुठेच तरी स्थिरता यावी, यासाठी सर्व ग्रामपंचायतने या प्रकारचे उपक्रम राबवावे असं आवाहन आमच्या ग्रामपंचायत पिंगुळीच्या वतीने. धन्यवाद.